नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा. चला मग पाहूया रेसिपी. ते मी कांदा घेतलेला आहे तांबडा रस्स्यासाठी आणि सुकं खोबरं घेतले खिचून, ते आता भाजणार आहे, चांगलं लाल करणार आहे. लसूण, आलं, मिरची, मीठ, मसाला चवीनुसार आणि हळद. इथे मी चिकन घेतलेलं आहे एक किलो आणि पांढरा रस्स्यासाठी लसूण, आल्याची पेस्ट, ओलं खोबरं आणि मिरची. आधी आपण सर्व चिकन बॉईल करून घेणार आहोत, म्हणजे शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी तेजपत्ता आणि लवंगाची फोडणी दिली आहे, त्यात दोन कांदे घातलेले आहेत आणि चिकन ॲड केलेलं आहे. कांद्यामध्ये चिकन चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि दोन वाट्या आपल्याला पाणी घालून चिकन शिजवत ठेवायचं आहे. चिकनमध्ये चांगला रस्सा झाला पाहिजे असं चिकन शिजवून घ्या, कारण आपल्याला पांढरा रस्सा बनवण्यासाठी वेगळा रस्सा त्यातलाच काढायचा आहे. चिकन आता शिजवून झालेला आहे, त्यातला मी पांढरा रस्सा बनवण्यासाठी थोडासा शिजवलेला रस्सा काढत आहे. चिकनचे शिजवलेलं पाणी काढल्यानंतर आपण जे वाटप घेतलं होतं, आलं, लसूण, मिरची आणि ओलं खोबरं, हे आपण आता फोडणीला घालणार आहोत. आणि ते मी वाटून घेतलेलं आहे वाटण आणि आता फोडणीला घातलेलं आहे. आणि ह्याच्यातच तो आपण जो काढलेला चिकन शिजवलेला रस्सा आहे तो आपण त्यात ॲड करणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून चांगला उकळून घेणार आहोत. हा पांढरा रस्सा आपला रेडी झालेला आहे, चविष्ट लागतो, तुम्हीही करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. त्यानंतर लाल रस्सा बनवण्यासाठी, म्हणजे तांबडा रस्सा बनवण्यासाठी आपण पांढरा रस्सा पाहिलेला आहे, आता आपण तांबडा रस्सा बघूया. त्यासाठी मी तेजपत्त्याची फोडणी दिलेली आहे, आलं, लसूण आणि कोथिंबीर वाटलेलं वाटण फोडणीला घालत आहे आणि जे सुकं खोबरं आपण घेतलेलं आहे ते चांगलं भाजून मी बारीक करून घेतले, ते ॲड केले. मीठ, मसाले आणि हळद चवीनुसार आपण घातलेले आहेत, पण मला असं वाटतं थोडं मीठ कमी पडेल. त्यानंतर आपण जेव्हा उकळी येईल त्यावेळेला आपण कालवणात घालणार आहोत. शिजवलेले चिकन आपण त्यात ॲड करणार आहोत आणि चांगलं उकळून घ्यायचं आहे. उकळून झाल्यानंतर त्यात थोडंसं मीठ आपण ॲड करूया आणि तांबडा रस्सा आपला तयार झालेला आहे. मग चला आपण डिश रेडी करूया. पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, चिकन बिर्याणी, भाकरी आणि छान त्याच्याबरोबर कांदा, कोथिंबीर सजावटीसाठी आपली डिश रेडी झाली आहे.